तर नमस्कार marathi पब्लिक, कशात तुम्ही सगळे? तर जी टी ए फायच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर जसं की तुम्हाला माहितीच आहे की मित्रांनो, की मागच्या व्हिडिओमध्ये आपण गेलो होतो पंचवटी फिरायला आणि यार आपल्याला खूप मजा आली तिकडे. आणि यार ज्यांनी पण पंचवटीचा व्हिडिओ नाही बघितला तर बघून घ्या यार. पहिल्यांदा जी टी ए फायमध्ये आपण काही अशा प्रकारच्या गोष्टी आणतच असतो यार. आणि सबस्क्राईब करून द्या भावांनो, ओके. आणि यार आता मी ना बेनीकडे आलो होतो आणि बेनीकडे बघा आपण मागच्या व्हिडिओमध्ये फॉर्च्युनरसुद्धा घेतली होती. तर बेनीकडे ना भाई ती फॉर्च्युनर थोडंसं मॉडिफाय केलं, म्हणजे कलर वगैरे बदलवला होता थोडासा. बाकी असं इथं काम चालू आहे यार. बेनी यार खतरनाक कार्य करताय, पहा ना तो कशा भयंकर भयंकर गाड्या मॉडिफाय करत राहतो. आता एवढी भंगार गाडी दिसायला दिसतीये, पण याच्या बॉडीवर सध्या काम चालू आहे, अजून कलर बिलरचं काम चालू आहे याच्यावालं. इंजिन बघा यार या गाडीचं कसं आहे भाई, एकदम खतरनाक कार्य करताय तू. ॲक्च्युली ना हा आहे ना असे रेसिंग गाड्या म्हणजे ना इथल्या रोड आयलँडच्या गाड्या असतात त्या, काहीतरी इथल्या टुकार लोकं असतात ते लॉस अँटोसमधले, तर त्यांच्यावाल्या अशा मॉडिफाय गाड्या बनवत राहतो बघ ते, त्यांचंच कार्य करतात ना रे. पण ही बघा यार आपली फॉर्च्युनर. बाकी हिला मागच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लॅक कलरमध्ये आणली होती, थोडासा फार असं मी सिल्वरचा इफेक्ट वगैरे मी याला लावले, बेनीकडून थोडी मॉडिफाय करून घेतलेली आहे. आता ना भाई एक नवीन बिझनेस आपल्याला सुरू करायचा आहे भावांनो. आणि माझा एक मित्र आहे, त्या त्याचा मला फोन आला होता की म्हणजे माझ्याकडं ना एक ट्रक आलेला आहे, म्हणजे एक जुना ट्रक आहे, इंडियन ट्रक आहे, तो तुला विकत घ्यायचा आहे का बघ म्हणे. मग त्याच्याकडे जायचं आहे आपल्याला. आणि बघा यार आपली नंबर प्लेट पण आपण बघा मागची पुढची फुल पाटीलमध्ये नंबर प्लेट कन्वर्ट करून घेतली नाही का. नंबर बिंबर नाही भाई, आपण काय पाटील डायरेक्ट, मायकल भाऊ पाटील यांचा विजय असो. आपल्याला भावांनो आमदारकीला पण उभं राहायचं बरं का. आता येणारे मतदान असतील ना भाई, तर नगरसेवक बिगरसेवक गेला का डायरेक्ट आमदार खासदार म्हणायचं आपल्याला. अरे भावड्या थोडासा आम आरामात घ्यावा लागेल मला, नाही तर भाई ठोकाटाकी होऊन जायची. पण त्या आधी ना रे मला याचा एक सेकंड ना, कुठे गेलं ते, हां तर ह्या कार्यकर्त्याचा फोन आला मला. तो देवी माहिती आहे का तुम्हाला, देवी असं म्हणजे मायकल त्याला, मी तर बोलतो ना देव बोलतो त्याला, पण मायकल त्याला देवी म्हणतो. <laughs> कोणती देवी रे बाबा तू. चालेल, त्याचा फोन आला तो म्हणजे मला पटकन आहे म्हणजे भेटायला एक महत्त्वाचं काम आहे म्हणजे, तर जाऊ यार तिकडं. त्याच्यानंतर आपण तो ट्रक घ्यायला जाऊ तिकडं. काय कसं चांगला ट्रक असेल तर मजाच येईल नाही का. आता बघा इथे दलिंदर लोक आहे ना यार, मला लई संताप येतो साले. इथं छपरी झापरी लोक नुसते सुट्टा मारत राहतं इथं, एकदम येड म्हणजे कट्टा आहे तुमचा. अरे निघता का नाही हा, देऊ का एक कानपेटात जोडायला वालं भाई. गन बिन आहे आपल्याकडं. ॲक्ट ही चा शे चालवायची नव्हती मला, पण जाऊ दे आपल्याकडे सायलेन्सर आहे ना, काही विषय नाही. पण जाऊ दे भाई, लोकं घाबरले भाई आपल्याला, काय आपल्याला नाही घाबरले म्हणजे ते बंदुकीच्या आवाजाला घाबरले. थोडाफार आवाज येतो यार, सायलेन्सर काय म्हणजे एकदम शांत नाही करून देत ते. बाकी चला हेडलाईट मॉडिफाय करायचे बाकी राहिले यार शेट, मला थोडा कलर बिलर बदलायचा होता गाडीचा. बाकी मित्रांनो तुम्हाला फॉर्च्युनर आवडले का मला भाई सांगा बरं का कमेंटमध्ये. आणि म्हणजे फॉर्च्युनर का घेतली माहिती का, खूप सारे लोक मला म्हणत होते भाई फॉर्च्युनर घे फॉर्च्युनर घे, नॉर्मल बी एम डब्ल्यू मर्सिडीज वगैरे काय घेत राहतो मध्ये, म्हणून तुमच्या भावाने डायरेक्ट फॉर्च्युनरच काढली. आता पैसा कुठून आला तर ते तुम्हाला पण माहिती आहे की यार आपण एक ब चोरी केली होती एकदम खतरनाक, त्याचा पैसा थोडा आपल्याकडे आहे ओके. मग त्याच्या अरे भावड्या थोडासा फक्त पप्पी घ्यायचं तुझं राहिलं फक्त तू बरं का, एकदम किंची म्हणजे एकदम शून्य पॉईंट शून्य शून्य एकदम टक्केवारी तू वाचला आपल्याकडून. त्याच्या फॉर्च्युनरला ठोकला असतं ना, मी तुला ठोकला असतं. बाकी मित्रांनो जोपर्यंत आपण तिकडे पोहोचतो तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करून द्या यार. marathi युट्यूबरला सपोर्ट करा यार. आपल्याला पण एक लाख सबस्क्रायबरच्या एकदम जवळ जाय जवळ काय एक लाख सबस्क्रायबर आपल्याला पूर्ण करायचे. आणि खूप जण म्हणतात तो फेस रिव्हील कधी करणार आहे, तर भाऊ तोच विषय की जोपर्यंत आपले एक लाख सबस्क्रायबर नाही होत तोपर्यंत काय आपण फेस रिव्हील नाही करणार आहे. आणि जेव्हा करणार ना यार तेव्हा एकदम तडकता भडकता करणार आहे, एकदम नॉर्मल नाही करणार आहे आपण बरं का. marathi gamer लोकांना पण याद लक्षात ठेवायला पाहिजे नाही का भाऊ बाई, की marathi लोकांचा पण असं काही एकदम खतरनाक विषय असतो काय. हे बघा मित्रांनो आपली जी हे छत्रपती चौक आहे बरं का, ज्यांना पण माहिती असेल त्याला आपण याला नाव दिलेलं आहे छत्रपती चौक. आणि इथे अरे भाई दरवाजा बंद करायचा राहिला रे बाबा, थांब थांब परत बसतो. पहिली गोष्ट बसायची गरज पण नव्हती, बाहेरनं पण लावू शकलो असतो मी पण असतात ना भाई ते मस्ती असते ना आपल्या याच्यामध्ये, जाऊ दे. तर हे छत्रपती चौक नाव का पडलं, कारण जसं माहिती असेल नाना तू इथं सुट्टा मारून राहिला का रे टोपे, कोणी कोणी अजून आहे का, कोणी अजून आहे का नाही ना? हां अरे एवढी चांगली जागा आहे, चांगलं गार्डन आहे, इथं भाई विड्या सिगरेट फेकू राहिले साले. हे बघा हे मला थोडंसं इथं चेंजेस करायचे आहे रे, थोडंसं म्हणजे सजावट वगैरे करायची आहे. हा जिना आहे ना यार एकदम म्हणजे नॉर्मल, हे बघा हे सुद्धा मला थोडं चांगलं करायचं आहे. बाकी करू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल मी तुम्हाला की कशा प्रकारे थोडं चेंजेस वगैरे. अजून नाही यार मी बुटं घातलेली, मी वरती जाऊ नाही शकत. ओके बुटं नसतं तर मी गेलो असतो वरती. ठीक आहे भाई इकडनंच बघा आपली महाराजांची मूर्ती काय भारी वाटते. मूर्तीला थोडासा क म्हणजे याचं रूप बदलून टाकायचं का भावांनो, काय म्हणता तुम्ही? ही जी थोडीशी अशी क राखाडी कलरची मूर्ती ना रे, विचार करतोय की थोडं डायमंड ग्लो कलरचा कलर टाकू आपण, एकदम असा व्हाईट सारखा नाही असतो का, एकदम स्किन कलर आणि व्हाईट कलर थोडासा मिक्सवाला, तशा प्रकारचे थोडासा मी आता बघतो काय कोणते रंग वगैरे सूट करतो मूर्तीवर, ते पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल मी तुम्हाला. बाकी आता टाइमपास नाही करायचा यार, मला जायचं तर देवीकडे, कारण देवाचा मला लई फोन येऊ राहिला, म्हणजे तुला टाइमपास करतो म्हणे पटकन ये म्हणे, नाहीतर मग ते काम दुसऱ्याला देऊन देईल म्हणे मी. बाकी सरक ना भावड्या, बाजूला व्हाय, चल चल चल. हां ओके काय विषय नाही. मी काय म्हणतो इथले इथं सिग्नल द्यायची काय गरज आहे, इथं पण एक सिग्नल आहे, तिकडं थोडंसं पुढं जाशील तिकडं पण सिग्नल आहे यार. दोन मिनटं जर गाडी चालवायचा वेळ द्या रे यार, नुसतं भाई इथं जन अरे सरकार नाही यार. अच्छा मीच त्या फुटपाथवरनं चालत होतो वाटतं, तो माणसांचा जाय जायचा रस्ता आहे. हो शिट, काय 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 हा मारायला येऊ राहिला का रे हो बादशाह? थांब थांब एक सेकंड, मी मी नाही मारणार बे याला. आता बघू यार, खूप वेळा ना माझ्यासोबत एवढे गंदे विषय झालेले आहे ना की मी जेव्हा पण मार मला एखादा व्यक्ती मारतो ना, मी पोलिसांना बोलतो ना की साले पोलिसांना बघता आणि निघून जातात.
Hello, this is nine one one. What emergency service do you require? Thank you. Police officers are en route to your current location.
आज बघू भाई, आज एकदम शेवटची गोष्ट, आज जर का पोलिसांनी माझी मदत नाही केली ना तर भाई माझा विश्वासच उठला डायरेक्ट. लॉस सँटोसचे पोलीस म्हणजे काय एकदम थांब तू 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 ना, मी जोपर्यंत याला मारत राहील ना तोपर्यंत हा कार्यकर्त्यांना इकडनं निघायला नको फक्त.
या रे बाबा पटकन, म्हणजे काय मी जर काही चोरी बिरी केली असेल तर टपक्यामध्ये आले असते पोलीस. थांब रे तू, एवढं काय टाईट राहिला भाई, तुम्ही मारून नाही राहिलो म्हणजे तू काय बादशाह समजतो का स्वतःला का रे बाबा शेमडे? याला चायनीज दिसतोय मला तो, चाय चायनीज आहे का भाई तू का रे? तुझ्या ना थांब रे. आले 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 मामू लोक आले भाऊ, भाऊ इकडे इकडे इकडे. अरे माझं कवर खाऊ राहिलं तो, पटकन या ना ना आले का नो. थांब थांब, त्यांच्या गाडी समोर येतो, गाडी समोर येतो. हा. अरे उतरा ना बे, थांब एक सेकंड. मी जर मारायला लागलो ना यार, हे माझ्या मागे लागतील बरं का लगेच. चालले चालले नाही, थांबले थांबले. ए मारा मारा, ए आयुष्यपत जबरदस्त रे, एक नंबर. थांब ना, म- मला गोळी मारते रे बाबा ते. आईच्या गावात आई जबर डायरेक्ट गोळी घालून मारलं त्याला. त्याला का झाले पोलीस दुनियाभरचे हरामी आहे, कारण लॉस सँटोसमध्ये पोलीस डायरेक्ट यांचा विषय हार्ड आहे. हे अरेस्ट बिरेस्ट नाही करत, डायरेक्ट डायरेक्ट गेम खल्लास करतात. आणि करतात तर करतात साले, त्यांचीवाली गाडी तर विसरून जातात बरं का ते कधी मध्ये बघा. अं, नाही रे चालले रे घेऊन, मला वाटलं का त्यांची गाडी विसरून जातील का काय ते. जाऊ दे सोड विषय. पण भाई काय जबरदस्त मेला यार तू. ए इथं तुझ्या यायची घे बर, काय रक्तबंबाळ झालं रे ते. ए इथं दलिंदर भाई नाव घ्यायला आलो होतं मला, त्याला म्हटलं भाई एक फोन करायला ना चार लोक इथं येतील. चार नाही आले, दोनच आले, पण चारच्या बरोबर होतं डायरेक्ट. हे दोन दोन गोळ्यामध्ये मेलणार ते कार्यकर्ता. <laughs> आता भाई आता प- विश्वास बसला भाई पोलिसांवर एकदम. जय महाराष्ट्र भावांनो, एकच नंबर भाई. तर काय विषय नाही भावांनो, आपण पोहोचलोय आपल्या त्या टेकडीवर. टेकडीवरच्या इथं हे नाही का पेंट हाऊस का व्हाईट हाऊस काहीतरी म्हणता यार याला. ए झालं, ज- शहरामध्ये पाऊस नाही पडला आणि इकडं डोंगर दऱ्यांवर पाऊस पडून राहिला का काय? किती वल्ल वल्ल झालं नाही का इथं. अरे सरकार मला गाडी लावा लागेल रे इकडं, पार्किंग करावं लागेल. कुठं जागा भेटते ती काय एखादी चांगली. हा, ही थोडीशी बरी चांगली चांगली जागा आहे. इथं काय ना रे, दिवसा ढवळ्या गाड्या चोरीला जातात ना रे, म्हणून इथं भीती वाटते रे गाडी उभी करायला. बाकी तसं लॉक बिक तर आहे भाई, जी पी एस पण आहे आपल्या गाडीला, टेन्शन नाही. आणि इथं आहे भाई दुसऱ्या पण गाड्या आहेत भरपूर आहे. इकडं काय ऑफ रोड आहे का? अच्छा डोंगर आहे भाई तिकडं. जाऊ भाई ऑफ रोडिंग करायला नक्की जाऊ बरं का एखाद दिवशी गाडी फॉर्च्युनर घेऊन. इकडं भाई सुपर कार, ती गाडी बघा काय भारी गेली, सुपर कार स्पोर्ट्स कार भाई अशाच दिसतात नाही का इथं. सध्या आपल्याकडे एक पण गाडी नाही रे, पण एक पण म्हणजे सॉरी, हा गाडी तर आहे बुवा, पण मग अशी तडकती भडकती गाडी नाही ना, एकदम एकदम झकासवाली गाडी पाहिजे आपल्याकडे.
We were online all night.
फॉर्च्युनर आहे भाई, ती दबदबावाली फॉर गाडी ती.
I just bought a pair of gaming glasses.
एक सेकंड, मी उलटा आलो का? अच्छा चुकीचा आलो मी. ओ शेट, मला खालून जायचं होतं वाटतं. मला वाटलं तिकडनं जिना आहे, म्हटलं जाऊ वरती. चला वरती तर काय टेरेस भेटला मला, देवी भेटलाच नाही इथं. पण भावांनो एक गोष्ट मला आवडली नाही बरं का यार, आपण म्हणजे पंचवटीची एवढी भारी व्हिडिओ आणली यार, तुम्ही सपोर्ट पण नाही दाखवलं. साला दोन हजार पण व्ह्यूज गेले नाही तरी त्याला. नाशिककर लोक काय करता यार, बघा ना भाई पंचवटीची व्हिडिओ यार तुम्ही मिस करू राहिले का राव. करा तुमच्या नाशिकचे काही मित्रमैत्रिणी असतील यार, भावा भावंड काही शेअर करा यार, लाईक शेअर सबस्क्राईब करायला लावा त्यांना. काय यार भाई, marathi माणूसला marathi माणसाला सपोर्ट नाही करणार मग कोणाला करणार आहे? काय बोलणं चालू काय यांचा विषय आहे?
लय क्रेझी वाला काय कॉल शिवाय देऊ राहिले ते एकमेकांना. मदफ हे म्हणजे तो काहीतरी बोलला तो. आणि इथं कपल डेज अगो फायनल. ओके, याचं बोलणं होऊ देऊ आपण नंतर.
But guess not when. He starts asking questions about why you're not feeding runs south of the Canadian border.
मग काय त्यांची रपारप English येणार आहे ती, आपल्याला त्याची समजत तर नाही, पण तरी प्रयत्न करूया.
You, you ungrateful prick.
अबे बस कर रे भाई, किती शिवाय देतात रे ते एकमेकांना.
Career. Well, then we better go about saving it together, because you and I both know we can't really give a shit now.
Well, I have better go to saying together. तो तो Simeon माहिती का भाऊ? तो सिमियॉन तो नाही का शोरूमवाला, तो कार्यकर्ता माहिती का? अशी दुबईची इंग्लिश बोलतो तो, डला the बोलतो.
What do you need?
This guy, Ferdinand.
जसं की आपण कसं म्हणतो what are you doing, तो कार्यकर्ता काय म्हणतो what are you doing.
The agency claims he was dead. We at the Bureau think they're full of crap.
अरे मा काय माणूस आहे बाबा Tu, what are you doing म्हणे.
We think he's being debriefed someplace.
We think that so apparently which you put me specific out of chance.
So? Apparently, he has information which will put me and my superiors out of circulation.
Okay, तर देव असं वाटतंय की त्यांनी आपल्याला एक कार्यकर्त्याला शोधायला पा दिलेला आहे, त्याचा फोटो दिला त्यांनी आपल्याला की म्हणजे हा एक कार्यकर्ता त्याला शोध म्हणे.
Those agency fuckers have got the coroner's office locked down. We need you to verify the body. How the hell am I gonna get in here? No, played dead before, haven't you?
आणि या भाऊनी पाठीमागून काय करलं, माझ्या डोक्यामध्ये का बरं मारलं तू ए? अरे हा काय विषय,
I have always kind of liked you.
हा देव का आपल्याला धोका देऊ राहिला का काय?
Call me when you wake up. I'll tell you what to do.
अबे हे काय विषय, कोणाची पॅन्टी चैन नाही?
What we got? John Doe, white male, overweight, in his late forties, corner.
ए खोल रे बाबा ए. अरे जीवगत बसतो असं.
Six feet.
अरे खोला रे बाबा.
The fat deposits on his hips and abdomen suggest a fondness for bleeder burgers.
हा कोण आहे टाकले बंधू?
We're probably about to find one in his guts, still in his wrapper.
हा म्हणजे याची अवयव एक काढून एकदम बाजारमध्ये एकदम झकास पैसे भेटतील म्हणे.
Right next to the bottle of scotch and pack of redwoods.
तुमच्या आणि मला उठू द्या रे तुम्ही, लागून देता.
See the broken capillaries round the nose?
Michael भाऊ उठ ना.
Alcoholic.
I wouldn't take any bets on the state of the liver.
kidney विकून दोन Lakh रुपये येतील म्हणे. तू- तुझी किडनी विकेल मी, थांब रे काळा कुड्या काळा बल्बसॉर. अ टाकलं इकडे रे, एक टाकला पडाला निघ बर. मायकल भाऊचे कपडे कुठे गेले? मस्त सूट बीट होता ना रे आपल्याकडे यार, एकदम भारी सूट. मी आता दोन दिवसापूर्वी खा- घे- घेतला होता यार.
Come out! Hands in the air!
अरे कोण आलं रे? I think तो तो एक पळाला ना रे इकडनं, तो डॉक्टर होता वाटतं बरं का. तो पळाला आणि त्यांनी ह्या कार्यकर्त्याला बोलून घेऊन आला.
Might be in the other room.
बघितलं बरं का नाही, बघितलं बघितलं. तो सगळ्यांना इन्फॉर्म करेल आता. अरे मायकल भाऊ पॅन्ट भेटली, वरचा कोट बीट कुठे रे हो?
Out of there!
अरे वरचा गोट कोट राहिला ना माझ्याकडे. गन गन पण नाही यार, मी गन याला ठोकला असता आता. एक मिनिट बुक्कीच घालतो याला डायरेक्ट. घे जबरदस्त. आता search the morgue of for the body. Okay, तर एक बॉडी शोधायची आहे आपल्याला.
That don't look good.
अं, इथं लेडीज बॉडी आहे, आपल्याला मर्द बॉडी शोधायची. मर्द, हा ही भेटली, ही पण लेडीज body यार.
Guess you can't judge a corpse by its toe tag.
मर्द मर्द शोधायची का लेडीज शोधायची यार? काय सांगितलं पण ते देवेने मला. देवाला फोन करतोय हा.
Found the toe
पण मी काय म्हणतो, मायकल भाऊ, देवीने आपला धोका दिला ना रे, त्या- त्याला कशाला फोन करतोय? ओके, तर भावांनो, देवीने मला एकदम खतरनाक गोष्ट सांगितलेली आहे. आता ना इथं ना हे लोक मला मारायला येतील. आता मी यांना टपकवतो आणि वाटेत तुम्हाला भाई सांगतो की नेमकं काय मॅटर आहे, का आपल्याला इथं यावं लागलं आणि का देवीने आपल्या डोक्यामध्ये मारलं होतं आणि इथे आपल्याला प्रॉब्लेममध्ये फसवून टाकलं देवीने. तर ऐका, तर विषय काय ना की जर तुम्हाला माहिती असेल ते जी टी ए फायच्या सुरुवातीला पहिलंवालं जे मिशन असतं भावांनो, त्यामध्ये बघा आपण ट्रेवर, मायकल आणि अजून एक मित्र असतो, हे तिघंजणं मिळून नॉर्थ अँटॉकमध्ये म्हणजे बर्फाच्या शहरामध्ये एका बँकेमध्ये चोरी करतात. आणि त्या चोरीचा प्लॅन कोणी बनवलेला असतो माहिती आहे? ह्या देवीनी. देव्यानी तो चोरीचा प्लॅन बनवलेला असतो. आणि त्याचबरोबर अजून एक कार्यकर्ता आहे जो की आहे एफ आय बीचा कार्यकर्ता. त्याचं नाव तर मला माहिती नाही, पण तो एफ आय बीच्या कार्यकर्त्यांनी हा सगळा प्लॅन बनवलेला असतो. आणि देव आणि तो एफ आय बीचा व्यक्ती तो दोघं मित्र मित्र असतात. ओके, आणि मग त्यानंतर त्या मिशनमध्ये बघा मायकलला चोरी गोळी लागते, असं तो मायकल स्व लोकांना दाखवतो की मला गोळी लागलेली आहे. आणि मग ट्रेवर तिकडनं पळून जातो. आणि मग त्यानंतर काय होतं की त्याला म्हणजे दहा बारा वर्ष निघून गेले त्या चोरीला. आणि मग मायकल मरतो, ट्रेवर पळून जातो, तो काही सापडत नाही. आणि मग त्यानंतर ना आप लोकांना असं वाटतं, देवला असं वाटतं की मी ट्रेवर पण मेला आहे का काय. आणि त्यानंतर लोकांना कळतच नाही की नेमकं हे झालं काय. मग दहा वर्षानंतर म्हणजे ती फाईल तेव्हा बंद होऊन जाते की चोरी झाली बा, आता सोडा विषय, आता काही त्यांना पकडू शकत नाही, मेन कार्यकर्ते मेलेले आहेत आणि एफ आय बीवाल्यांना माहिती नाही की देव कोण आहे. ओके, आणि मग दहा वर्षानंतर एक नवीन एफ आय बीचा एक से ऑफिसर तिकडं आलेला आहे आणि त्या ऑफिसरने ती फाईल उघडलेली आहे. आणि मग तेव्हा जेव्हा त्याला काहीतरी शंका आली की यार ही फाईलमध्ये अजून निकाल लागला नाही आहे, त्या व्यक्तीला पकडलेलं नाही आहे, म्हणजे स त्याला असं वाटत आहे की लोकं मेलेले नाही आहे आणि खरंच मेलेलं नाही आहे. मायकलनी तिकडं स्वतःची सुटका करून घेतली होती दहा बारा वर्षाआधी. आणि मग त्या नवीन आलेल्या ऑफिसरने ती जेव्हा फाईल काढली आहे तेव्हा त्या एका एफ आय बीचा जो कार्यकर्ता जो आपल्यासोबत मिळलेला होता त्यांनी ही गोष्ट जाऊन सांगितलेली आहे देवला. आणि मग देव घाबरलेला आहे. देव बोलतोय की म्हणजे जर त्या नवीन ऑफिसरनी हे सगळं खुलासा केला तर एक तर तो पण फसल, एफ आय बीचा कार्यकर्ता पण फसल, आणि जर का हे दोघं फसले तर मायकलला तर शंभर टक्के ते फसवतील. म्हणून आपल्याला वाचायचं ह्या गोष्टींपासून. म्हणून त्यांनी काय केलं की त्यांची बॉडी ते शोधणार होते, मायकल भाऊची बॉडी, म्हणून इकडं आपल्याला बॉडी बनवून आण आणलं होतं त्यांनी इकडं. पण इकडं यार एक फाईल आहे, म्हणजे ती आपल्याला चोरायची आहे, पण ती फाईल तो आहे का ते तर मला नेमकं माहिती नाही आहे. काहीतरी आपल्याला चोरायचं आहे इथून. बाकी जाऊ द्या, आता मला इकडनं फक्त निघायचं आहे कुठं कसं तरी, बाकी फाईल आपण ते नंतर वगैरे बघू. आणि यार अजून एक मोठा प्रॉब्लेम झालेला आहे की तो जो नवीन आलेला ऑफिसरनी ना दहा वर्षानंतर त्याला काय चावलं यार, काय गरज होती यार, संपला ना विषय, आता कशाला तर फाईल उघडायची काय गरज होती त्याला. पण त्या फाईल उघडल्या उघडल्या त्यांनी एका कार्यकर्त्याला धरलेलं आहे म्हणजे, आणि तो कार्यकर्ता आहे ना आपलाच एका गँगमधला एक व्यक्ती होता तो, जो की आपल्यासोबत त्या चोरीमध्ये त्याचा सहभाग होता. ॲक्च्युली तो चोरी करण्यामध्ये नव्हता, पण त्या प्लॅनमध्ये त्याचा सहभाग होता. आणि समोरच्या समोर तुम्हाला माहिती असेल की आपण चोरताना फक्त पैसे चोरताना दिसलो, पण बॅकग्राऊंडला पाठीमागून तो जो व्यक्ती होता ना, त्यांनी त्या बँकेमधून खूप सारं गोल्ड, खूप सारे सोन्याचे बिस्किटंसुद्धा चोरले होते, जे की आपण समोरून नाही बघू दिले. फक्त पोलिसांना असं वाटू दिलं की फक्त इथं फक्त पैशाची चोरी झालेली आहे, पण त्याच पाठीमागं आपण सोनं पण चोरलं होतं. आणि ते सोनं चोरण्यामागचा प्लॅन जो होता ना तो त्या व्यक्तीचा होता. तो फोटो दाखवला बरं का आपल्याला, बघा तो देवनी आपल्याला एका व्यक्तीचा फोटो दाखवला ना, तर त्या व्यक्तीने सोनं चोरलेलं आहे आणि ते जे चोरलेलं सोनं आहे ना ते त्यांनी एकदा सिक्रेट जागेवर ठेवलेलं आहे. म्हणून आपल्याला ना एक काम करायचं आहे, एक म्हणजे काय खूप दो दोन तीन कामं यार, खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. ते सोनं पण आपल्याला वापस आणायचं आहे, म्हणजे तिकडून आपल्याला जागा बदलायची ॲक्च्युली. कारण जर का एफ आय बीवाल्यांना म्हणजे लॉस सँटोसच्या पोलिसांना जर इकडे शंका झाली तर भाई संपला विषय. आणि मला इकडून पटकन पळावं लागणार आहे भाई. मी खिडकी तोडून पळालो डायरेक्ट आणि माझ्या मागं भाई मामू लोकं लागलेले आहे डायरेक्ट. आले आले भाई, आले आले, या या या, यो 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 यो, साले आता शेपटी मागं मागं लागतील, मागं लागतील ते. आता बघा कसं तरी मला यांच्यापासून लांब पळावं लागणार आहे. पण भाई काय बोला यार, अचानक यार काय विषय, कोण येतो ऑफिसर, मला भेटायचं आहे त्या ऑफिसरला भाई. आई शपथ गाडी उडाली, शे सरकार आहे बाजूला सरकार. अरे भाई एक मिनिट, हे लॉस सँटोस रिव्हर आहे ना, इकडे कुठं तरी ना भाई टनल आहे भाई, टनल, टनलमध्ये घुसून जातो मी एकदम झकास. ओके भेटले रे भाई, टनलचा रस्ता भेटला. एक सेकंड भाई, अरे टनल नाही आहे, समोरच्या बाजूला रोड आहे यार. थोडा वा, एक सेकंड, इकडनं मी जाऊ शकतो असं म्हणजे कोणाला दिसणार तर नाही, पण थोडं दोन मिनटं मी इथं शांत राहिलो ना तर मग काय हरकत नाही, जाऊ शकता पोलीस केस माझ्या पाठीमागून. ठीक आहे, थोडं वाट बघू. पण भाई काय बोला, पण त्या कार्यकर्त्याला यार एफ आय बीवाल्यांना धरलेलं आहे आणि जर का त्या कार्यकर्त्यांनी आप त्याचं तोंड जर उघडलं तर भाई मग काय सांगता नाही येत. तर आपल्याकडं ऑप्शन असं आहे की आ-, आई शपथ ही कुठून आले यार, मग सोडा यार, तुमच्या बापाचा काय चोरला का मी निघा इकडनं. जोपर्यंत यांचा पाठलाग माझ्या पाठ म्हणजे मला जोपर्यंत लोक सोडत नाही तोपर्यंत तर काहीच खरं सांगता नाही येत भाई. आता मला हे त्या दो ते दोघं एकमेकांमध्ये भिडले. वे एक जबरदस्त भाई भेटली भाई, टनल भेटली रे नाना, एक नंबर. अबे यार आपण दुसरा रस्ता निघाला, शिट यार, कसं चांगलं अरे शिट शिट, मला दुसरीकडे पटकन निघावं लागले. ती ती टनल कुठे गेली यार, इथं ती मेट्रोची टनल होती ना बाबा. सारखं भाई एक जागा भेटू दे रे भाई, कुठे कुठे तरी होती रे यार, पण सापडून नाही राहिली साली कुठे. ऐन टाइम ओ एक सेकंड, थांब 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 थांब, तुमचे पाठीमागे दिसत तर नाही मला. वातावरण एकदम भयंकर झालं ना रे, असा विषय. एक सेकंड, तसं तर येऊ तर राहिले माझ्या मागं मागं. सर सरकार आहे तुमच्या नाही काय मध्ये मध्ये सुट्टा मारून राहिले, बस बस राहिले तर अरे एक सेकंड इथं थांबतो भाई. नाही यार इथं वरती जाळी शेट, एक काम करू तरी काय विषय तर नाही, इथं काही दिसणार तर नाही मी. समोरच्या बाजूला एक सेकंड, पाठीमागं भुयार आहे नाही का, त्या भुयारामध्ये घुसतो, कारण वरच्या बाजूला जाळी आणि वरती हेलिकॉप्टर तर फिरताच यार गॅरंटीत, त्यांना शंका तर गॅरंटी होऊन जाईल की इथं कुठेतरी गाडी घुसलेली आहे. मग ते हेलिकॉप्टरमधून बघतील आणि मला धरायला येतील. बास इथंच थांबतो आता थोडा वेळ, इथं नाही दिसणार कोणालाच.
आणि मला देवनी असं सांगितलंय की तो जो कार्यकर्ता ना, म्हणजे त्याचा फोटो दाखवला ना आपल्याला, त्या कार्यकर्त्याला आपलं म्हणजे Problem असा आहे की त्या कार्यकर्त्यांनी फक्त तोंड नको उघडायला.
Hey, Mike. Yeah. Hey, we need to talk. Quick. Meet me at those oil derricks just outside town, El Burro Heights.
आणि मग देव म्हणतोय की म्हणजे एक तर त्या कार्यकर्त्याचा गेम वाजवायचा, नाहीतर त्याला वाचवायचं,
And make sure you're not tailed.
Man, that don't sound too good, homie.
त्याच्यामधून game वाजवायचा आणि त्याला वाचवायचं असं बोलायचं होतं मला.
Look, I'm on my way.
तर मग बघू आता नेमकं काय कसा प्लॅन चालू आहे. बाकी तो एफ आय बीचा कार्यकर्ता जो त्यांच्यासोबत आपल्यासोबत भेटलेला आहे ना, तो त्या ते त्या कार्यकर्त्याला कुठं ठेवलेलं आहे त्यांनी त्याला सगळं माहिती आहे ते.
Dave, the hell was that? You know how many spooks I just ran into?
बाकी परत देवचा पण phone आला यार.
I'm sorry.
देव्या देवी का काय रे भाई तू
They're not nice people, if that's a consolation.
What's going on?
डोक्याची आयबॅन करून जातो यार.
There's a big target out there.
फ्रँकलिनला बोलवलं. Actually फ्रँकलिनला हा सगळा विषय माहिती नाही आहे काय चालू आहे याचं वालं.
Something in the shadows. The data algorithms are reading off the charts.
पण यार मदतीची खूप गरज आहे आपल्याला, कारण Trevor तर नाही घेऊ शकत आपण ट्रेवरला, कारण
Whoever finds it, the Bureau or the agency, is gonna get a big bump in funding.
Like I care about your funding.
ट्रेवरचा आधीच संताप आलेला आहे. कारण Trevor काय म्हणाला की म्हणजे
I'm out, Dave.
You're not.
तू मला तिकडं सोडून निघून गेला आणि तुला असं वाटलं मी मेलेलो आहे आणि मग तू मला पैसे माझ्या वाट्याचा पैसा दिला पण नाही.
I need you to meet my boss. We'll be downtown in the plaza between the F I B and the I A A buildings.
वाट्याचा पैसा तर काय करतो भाई, ट्रेवरकडं पण एक बॅग होती भरलेली बरं का, नाही तर काय यार.
The I A A building. You fucking kidding me after the spat I just had with those agency men?
जाऊ दे आता मी इकडून निघतो बरोबर.
Relax. They won't be looking there. They never expect an inside job.
Trevor दलिंदर माणूस आहे यार, त्याच्या नादी लागायचं नाही. तो त्या नालायकांनी काय केलं माहिती का, त्याच्याकडे पैसा होता पण त्या साल्याने ते दारू बिरू पोरीच्या मागं पळून पळून तो पैसा उडवून काढला डायरेक्ट. नाही तर काय. बाकी मायकलला बघा ना, मायकलने काय केलं, घरबीर घेतलं, फॅमिली बिमिली थोडी सेट बीट चालू आहे मस्त. अं, फ्रँकलिन भाऊचा विषय वेगळा आहे, फ्रँकलिनचं Franklin याच्यामध्ये पडतच नाही.
Hey, Franklin, going on? Gotta get out of town.
Man, I ain't exactly got nowhere to go.
फ्रँकलिनची थोडीशी मदतीची गरज आहे आपल्याला, म्हणून आपण फ्रँकलिनकडे
Well, then take a trip. A long trip.
What the fuck is going on?
आलेलो आहे.
Things, all right?
Okay,
Look, you remember I told you I know people?
बाकी सगळे एक्सप्लेन वगैरे तर करून देऊ यार, कारण आता बघा आपल्यासोबत ना
Hey, there's the other shit that I ain't got figured out.
So what's the deal, man? What's the deal with the Bureau, man?
जर गरज लागली तर ट्रेवरला पण घ्यावाच लागणार आहे यार.
This clown, man, he's an okay guy, fucking cocksucker.
देवला पण माहिती आहे actually ना, Trevor आणि देवचा जमत नाही, एक दोघांचा छत्तीसचा आकडा आहे.
We did a deal a long time ago. Didn't go quite the way it was supposed to go.
पण देव तर म्हणतो की म्हणजे ट्रेवरला ह्या मिशनमध्ये सामील नाही करायचं, कारण त्याला पण तो आवडत नाही.
Wrong guy got killed. So I had to go into kind of a, an informal witness protection program.
पण जर का गरज पडली तर करावं लागेलच यार.
He helped me. I didn't reveal secrets of his.
बाकी मायकल चांगला आहे, Michael समजवल त्यांना सगळ्यांना
Everything was cool. Problem started when recently I became unretired.
त्या व्यक्तीला. आणि ते सोनं पण आपल्याला वापस आणायचं आहे यार, त्याचं पण काहीतरी आता वेगळा plan बनवावा लागणार आहे.
I mean, he shows up, starts calling in favors, telling me to do shit.
ते सोनं आहे कुठे actually ना, जोपर्यंत त्या व्यक्तीला आपण वाचवत नाही ना F I B पासून, तोपर्यंत आपल्याला कळणार नाही की
I mean, Franklin, I'm working for the fucking feds.
Oh, fuck, man.
सोनं कुठे आहे. कारण ते सगळं जे लाखो करोड रुपयाचं जे पण सोनं आहे ना, ते सगळं त्या
Oh, fuck, man, yeah, and that ain't even the worst part.
Oh,
व्यक्तीला माहिती आहे की कुठे ठेवलेलं आहे ते, कारण सगळं गोष्टी
I ever tell you about Trevor? Huh?
man, I, I think so, shit.
तो बघायचा, म- आम्हाला काहीच माहिती नव्हतं.
Well, if you only think so, then I wasn't being completely honest.
even देवला सुद्धा माहिती नाही की ते सोनं आहे कुठं.
He's, I don't, hell walking on earth.
आणि main कार्यकर्ताच F I B
That's what he is.
Well, let's bury this motherfucker.
कडून पकडला गेलेला आहे, असा विषय.
Oh, yeah, good luck with that. Shit.
फ्रँकलिनला पण संताप आला, म्हणजे तो असले धंदे मला करायला लावतो, म्हणजे मला चांगलं आयुष्य जगायचं होतं म्हणजे साला.
Trevor and I got history. Complicated fucking history. Look,
Frank भाऊची हेअरस्टाईल बघा यार, जबरदस्त आहे ना.
I've done a lot of things that I ain't proud of.
Okay, I never claimed to be an angel.
Michael भाई एकदम Smart दिसतो नाही का.
But you meet Trevor Breaker, you'll swear I am an angel.
मायकलची पण family आहे रे, पण विषय काय ना की ते रक्तातच आहे नाही का, ते म्हणत नाही का अं, मस्ती जी जी म्हणजे जी मस्ती असते ना, म्हणून चोरी करायशिवाय जगतच नाही का माणूस.
So what's the move here, man? I don't know. I'm just gonna, you know, try to play both sides. You know, until I can find a way out of this shit.
बाकी आपल्याला बिझनेस करायचा आहे मला आता इकडं त्या कार्यकर्त्याच्या पण कडे जायचं आहे मला, तो ट्रकवाला बोलवतोय.
All right, man, look, man, you help me. Way I
तर फायनली यार हा विषय मिटला इथं. बाकी मायकल भाऊला गोळी बिळी पण लागलेली आहे आणि थोडी अवतार वगैरे थोडासा सेट करतो. आणि माझ्याकडे गाडी तर दुसरी नाही यार, माझी फॉर्च्युनर तर तिकडं त्या व्हाईट हाऊसकडे राहिलेली आहे त्या टेकडीवर, ती ती पण जाऊन घेऊन यावं लागेल. पण त्या आधी ना तो भंगारवाल्याकडे जावं लागेल. ओ एक सेकंड, मी त्या एरियामध्ये चाललेलो आहे रे. तो इकडंच राहतो तो मायकलचा मित्र, तो भंगारवाला. मला मॅपमध्ये बघावं लागेल तो नेमकं त्याचं भंगार आहे कुठं. असं मोठं ग्रे काय म्हणतात नाही का यार, स्क्रॅप यार्ड आहे त्याचंवालं. ते जुने पुराणे भंगार बिंगार पैसा पण मजबूत कमवतो बरं का. देवचा का मिशन आला मला इथं. I know your probably काहीतरी बोलतोय तो. Okay, I wish you haven't been be काही समजत नाही यार याचा काय विषय आहे मायकल. अच्छा मेसेज आहे का, मेल मेल पाठवतो भाई तू. विश you जर बाकी काही नाही आहे, पानसटपणा आहे त्याचावाला. तो म्हणतो की म्हणजे दोन दोन एक दिवस थोडं शांत राहा, म्हणजे जोपर्यंत हा मॅटर शांत होत नाही तोपर्यंत तू पण शांत राह. आणि तो पण मला आपल्याला परत कॉल करणार आहे की इकडे भेटायला ये. आणि तो जो एफ आय बीचा कार्यकर्ता आहे ना त्याला पण भेटायचं आहे मला. तो नेमका आहे कोण, त्या त्याशी पण मी आजपर्यंत अजूनपर्यंत भेटलेलो नाही आहे. तो म्हणजे भेटलो असेल पण आपल्याला तर नाही माहिती यार, ते चोरी करायच्या आधी काहीतरी प्लॅन वगैरे त्यावेळेसचा भेटलेला आहे तो. आणि त्या जवळपास दहा बारा वर्ष झाली त्या गोष्टीला. पण काही बोला, पण तो नवीन तो ऑफिसरनी चुकी केली बरं का यार, फाईल परत ओपन करून चुकी केली त्या भावड्याने. आता एक सेकंड, मी इकडे कुठं चाललोय? मला ते ते स्क्रॅप यार्ड कुठे आहे? इथं वरती कुठं तरी वरच्या बाजूलाच होतं रे ते, तिकडे बघावं लागेल. इकडं लेफ्ट हँड साईडला ना, जिकडं आपण आलो ना रे तिकडंच होतं ते. एक सेकंड, इथं जायला रस्ता आहे का कुठं? हा जो लोकेशन आहे ना इथंच कुठं तरी होतं ते, नेमकं आता मला समजत पण नाही आहे. एक सेकंड जाऊ दे, मी आता थोडं त्याला फोन करून विचारून घेतो ना. ए भाई व्हॉट्सअप लोकेशन पाठवतो ना त्याच्याकडून, थांब ना. ओके तर मित्रांनो काय विषय नाही, पोहोचलो आपण त्या एरियामध्ये ज्या होता त्याला लोकेशन वगैरे पा विचारलं होतं मी, म्हणून पोहोचलो बरं काय विषय नाही. तर इथं बघा ह्याचा काहीतरी धंदा चालू आहे वाटतं बरं का, ट्रक बिक भाई फुल माल उतरवणं बितरवणं चालू नाही करा. इथं काय तो का ऑइलचे कामं करतो का काय रे, ते मशीन बिशीन चालू आहे बघा याचीवाली. इथं इथंच लावतो ते आपली वाली गाडी, आपली म्हणजे काय दुसऱ्याची गाडी ती. एक काम करतो, ही गाडी जी आपण आणली ना ती याला भंगारमध्ये देऊन देतो, याच्याकडनं चांगली दुसरी वाली गाडी घेऊन घेऊ आपण. थांबा, दुसरी म्हणजे काय तो ट्रक घ्यायचा ॲक्च्युली. भाई भाई गाडी बघा यार, साला इकडं ब्लॅक कलरची दमदार एस यू व्ही आहे, जीप आहे का काय? लँड क्रुझरची कॉपी दिसते मला. पाठीमागं भाई जांभळ्या कलरची सुपर कार आहे नाही का. भंगारवाले म्हणजे पैसाला मजबूत आहे बरं का. अय भावड्या, इथं पण भाई बिड्या सिगरेट पेता मला अजिबात आवडत नाही बरं का असले लोक. पण आता काही करू पण शकत नाही, आपला मित्र आहे इकडं. हा बघा, हा रंगबिरंगी पट्टा. ॲक्च्युली याचं नाव युसुफ पठाण आहे. अं, काय काय नाव त्याचं, युसुफ आमिर आहे बरं का याचं नाव. आपला marathi कार्यकर्ता आहे आपण, म्हणजे ॲक्च्युली आहे तो, नावावरनं समजून घ्या यार की कोण आहे, पण हाय भाई दिलदार माणूस आहे बरं का युसुफ आमिर. तर काय विषय नाही भाई, हा कार्यकर्ता म्हणतोय की म्हणजे माझ्या मागं मागं ये म्हणे, काहीच काळजी नको घेऊ. आणि गाडी एकदम जबरदस्त आहे. बाकी ठीक आहे, गाडी बघून आपण किंमत वगैरे डिसाईड करू. बट ट्रक वगैरे चांगला असेल ना भावांनो, तर मग एखादा ट्रकचा बिझनेसच सुरू करू यार. कारण तसंही मला कमेंटमध्ये एक दोन कार्यकर्ते बोलताच की म्हणजे ट्रकचा बिझनेस कर, ट्रकचा बिझनेस कर, तर मग तेच करण्याकरिता आपण आलेलो आहे ना भाऊ. आणि आपला मेन गोष्ट तीच आहे ॲक्च्युली. मी तर डायरेक्टली इथं ट्रक घेण्याकरिता येणारच होतो, बट प्रॉब्लेम काय तो देव्याने फोन केला म्हणून तिकडं झक मारून जावा लागली आणि प्रॉब्लेम होऊन गेला. बाकी ठीक आहे. आता भाई ट्रक तर यार एक नंबर आहे रे, टाटाचा ट्रक आहे भाई, जबरदस्त. वरती काय आहे, ऑल इंडिया परमिट, क्रेझी भाऊ, एक नंबर यार, आवडला रे भाई आपल्याला गाडी, काय विषय नाही. तर मित्रांनो हा म्हणतोय की ह्या ट्रकचे तो ना बारा लाख रुपये मागतोय. आता बारा बारा लाख का माहिती का, कारण थोडासा जुना तर आहे, म्हणजे इंजिन वगैरे थोडंसं बसवलं त्याला, अपग्रेड वगैरे केले, बाकी कलर काम पण केलं यांनी. बघा काय चमकतो यार गाडी, एकदम भारी नाही का. म्हणजे रिपेअरिंग वगैरे मध्ये यांनी खर्च केला नाही का थोडाफार. बाकी बारा लाख म्हणजे काय, ठीक आहे यार, चांगली नाही का भाई, जबरदस्त. म्हणजे नवा ट्रक घ्यायला गेलो तर पं पंचवीस तीस लाखापर्यंत भेटतो नॉर्मल जरी घेतला तरी. चल भाऊ काय विषय नाही, तुला मी देईल ऑनलाईन पेमेंट करून देईल भाई, आपल्याच कार्यकर्ता तो, तू काय लगेच थोडी मागणार आहे पैसे. सध्या आपल्याकडे काहीच नाही यार, माझा सूटसुद्धा तो हो तिकडे त्या पोलिसांनी चोरून घेतला यार, त्या देव्याने कपडे काढले असतील माझेवाले. माझा चांगला चोर नवा नवा सूट सुद्धा गेला यार. भाई इंजिन बघा यार, मस्त आहे रे इंजिन साऊंड, एक नंबर. चला भाई काय विषय नाही. अरे महादेवाचं चित्र आहे वरती, बोला बम बोले, दरवा आपले नशीब के द्वार खोले. सरक रे भाऊ, तू बाजूला सरक ना यार, तू अंगावर घुसशील ना. आहे का जागा? चल चल काय हरकत नाही, ओके दिखते रे भाई गाडी मस्त रे. बाकी मित्रांनो कसा वाटला तुम्हाला ट्रक? मी थोडीफार याच्यामध्ये चेंजेस पण करेल बरं का. हे जे समोरच्या बाजूला जे ऑल इंडिया परमिट वगैरे म्हणजे असे काहीतरी थोडं चित्र वगैरे आहेत ना, ते काही जे जाट नावाचं चित्र आहे तिथं काहीतरी बोलतात ते. ॲक्च्युली पंजाब पंजाब माणसाचा ट्रक होता, पंजाबी माणसाचा ट्रक होता वाटतं. वरती जाट भेटलेलं नाही का त्यांची, तर असतात ना काहीतरी म्हणजे असं दमदार माणसं लोकं दिसतात, त्याचा काही विषय तो. तर एक विचार करतो की तिकडं आपण काहीतरी आपण आता भाई marathi माणसाच्या हातामध्ये ट्रक लागलाय तर भाई तसा प्रकारचा मॉडिफाय करायचं भाई, काय जबरदस्त स्लिप मारते रे गाडी.
टर्न पण चांगला बसत नाही रे हिचावाला. ॲक्च्युली मला ट्रक चालवायची सवय नाही रे एवढी, म्हणून. ठीक आहे चला सवय. अय भाऊ अरे पलटले रे पलटले, डोंग डोंगर आहे रे बाबा, डोंगर आहे. तर चला काय माहिती, तर अरे चुकी झाली नाही का. ओके तर चला रे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. जर का व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला करा लाईक, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा. अशा प्रकारच्या मराठीमध्ये जी टी ए फायच्या व्हिडिओज बघण्याकरिता. आता मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये एक काहीतरी एकदम भयानक गोष्ट होणार आहे आपल्याकडून, म्हणजे काय की त्या व्यक्तीला आपल्याला वाचवायचं पण आणि ते सोनं पण आपल्याला आणायचं आहे. आणि भाई ते सोन्याचं काहीतरी कुठल्या तरी आपल्या ठिकाणावर आपल्याला ठेवावं लागणार आहे. ओके बाकी बघू आता पुढच्या व्हिडिओमध्ये तो देवी काय प्लॅन वगैरे बनवतो.
Look out!
तर चला मित्रांनो आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. आणि यार आपले जी टी ए फायचे जुने व्हिडिओज पण जाऊन बघा यार, थोडीशी मदत मिळून जाईल यार. पंचवटीच्या व्हिडिओवर या नाशिककरांकडून मला खूप अपेक्षा होती यार, पंचवटीची मस्त मस्त व्हिडिओ बघशाल म्हटलं, पण काही अजून काही चांगला सपोर्ट भेटलाच नाही यार. बघा यार थोडं चांगल्या चांगल्या कमेंट करा. ओके सपोर्ट दाखवा marathi यूट्यूबरला. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.